नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबईमधील प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट आणि आपल्या कलेतून अनेक व्यक्तिरेखा जिवंत करणाऱ्या विक्रम गायकवाड यांचे निधन झाले आहे. काशीनाथ घाणेकर, बालगंधर्व, डग्स ऑफ हिंदुस्थान, शहीद भगतसिंगपासून जाणता राजापर्यंत विविध पूर्ण पात्रांना रंगभूषणे करणाऱ्या कलाकारांचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. विक्रम गायकवाड यांनी मुंबईमधील दवाखान्यात अखेरचा श्वास घेतला. आज म्हणजे दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांची अंत्यविधी करण्यात आली आहे. त्यांच्या निधनाने सिने इंडस्ट्रीला मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बॉलिवूडच्या गाजलेल्या सिनेमात मुख्य व्यक्तिरेखा जिवंत करण्याचे काम विक्रम गायकवाड यांनी केले होते. अशा या दिग्गज कलाकाराच्या जाण्याने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विक्रम गायकवाड या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.